पुणे महापालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात आज कात्रज येथे जाहीर सभा झाली. तुम्ही पाहिलं की इथले कार्यकर्ते किती उत्साही आहेत आणि या ठिकाणी काही ठिकाणी युती झाली, काही ठिकाणी आम्ही स्वबळावर लढतोय. पुण्यामध्ये शिवसेना स्वबळावर लढते आहे, परंतु कार्यकर्त्यांचा प्रचंड उत्साह आहे. कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड एक निवडणुकीला घेऊन की ही निवडणूक कुठल्याही परिस्थितीमध्ये जिंकायची आहे या या ईर्ष्येने कार्यकर्ते उतरलेले आहेत. ते विभाग माझ्याकडे असल्यामुळे नक्की या ठिकाणी देखील पुणेकरांना न्याय मिळेल, झोपडपट्टी मुक्त पुणे हे होईल. आणि मी आपल्याला एवढंच सांगतो की आमचा अजेंडा जो आहे तो विकासाचा आहे. विरोधकांनी आम्हाला हलक्यात घेऊ नये. शिवसेना एक मजबूत पक्ष आहे. नगर परिषदेमध्ये चांदा ते काही लोक म्हणाले शिवसेना ठाण्यापुरती मर्यादा नाही. आम्ही दाखवली शिवसेना चांदा ते बांदापर्यंत आहे. आणि जे आता विरोधक आहेत, जे आमच्या विरोधामध्ये काही मोठी मोठी भाष्य करतायत, शिवसेनेला कमी लेखतायत, पण मी आपल्याला एवढंच सांगतो, शिवसेना विरोधकांना देखील कात्रजचा घाट दाखवल्याशिवाय राहणार.